थंडीच्या दिवसात मस्त मसालेदार खिचडी खाण्याची मजाच काही वेगळी राहते आणि त्यात जर अशी चमचमीत masala khichdi असेल तर मग बोलायलाच नको. थोडक्यात काय तर आज आपण मस्त चमचमीत अशी masala khichdi बनवणार आहोत. पण आजची ही masala khichdi अतिशय वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. भाज्या न वापरता घरातल्या साहित्यामध्ये ही खिचडी तयार होते. ही masala khichdi एवढी जास्त चमचमीत होते की तोंडी लावण्यासाठी या खिचडी बरोबर आपल्याला लोणचं, पापड किंवा कोशिंबीर याची गरज अजिबात लागत नाही. खरं सांगायला झालं तर ही माझी रेसिपी नाही तर माझ्या मिस्टरांची आहे. मी आजारी असताना त्यांनी ही खिचडी बनवली होती आणि मला प्रचंड आवडली. मलाच म्हणजे काय, त्यांना सुद्धा खूप आवडली. म्हणून म्हटलं या मसाला खिचडीची रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचलीच पाहिजे. आज सुद्धा ही masala khichdi त्यांनीच बनवलेली आहे. रेसिपी बघितल्यानंतर तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यानंतर व्हिडिओला न विसरता लाईक करा. खिचडी म्हटलं म्हणजे तांदूळ आलाच. इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. या खिचडीसाठी शक्यतो मावळ इंद्रायणी तांदूळ घ्यायचा आणि तो जुनाच घ्यायचा, म्हणजे खिचडी अगदी चविष्ट बनते. दोन वाटी तांदूळ घेतल्यानंतर यामध्ये एक वाटी तूर डाळ टाकायची आहे. तूर डाळ आणि तांदूळ छान एकत्र करून घ्यायची. दोन ते तीन व्यक्तींना पुरेल असं प्रमाण आज मी इथे सांगितलेलं आहे. आधी आपल्याला तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे, तर यामध्ये पाणी टाकून घेऊ आणि दोन ते तीन पाण्यांनी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. तीन पाण्यांनी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि यामधलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आपल्याला हे तांदूळ थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचे आहेत, तोपर्यंत आपण पुढची स्टेप बघू. इथे गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये तीन पळी तेल सुद्धा टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची, एक तमालपत्र तोडून टाकायचं आणि पाव चमचा हिंग टाकायचं आणि पाच ते दहा सेकंद तेलावरती परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेला आलं आणि लसूण टाकायचं आहे. लसूण सुद्धा पाच दहा सेकंद परतून झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकायचा. इथे मी जवळपास दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये टाकलेले आहेत. मोठ्या आचेवरती कांद्यामधला कच्चेपणा जाईपर्यंत किंवा कांदा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांदा सुद्धा मस्त परतून झालेला आहे. यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेऊ. यामध्ये पोहे खाण्याचा दीड चमचा गरम मसाला टाकायचा, अर्धा चमचा मटन मसाला, दीड चमचा पावभाजी मसाला, पाव चमच्यापेक्षा थोडीशी जास्त तिखट लाल मिरची पावडर, पाऊण चमचा हळद, पाऊण चमचा धने पावडर आणि पाव चमचा जिरे पावडर यामध्ये टाकायची आहे. सर्व मसाले टाकून झालेले आहेत. आता कमी ते मध्यम आचेवरती जवळपास अर्धा मिनिटभर आपल्याला याला भाजून किंवा परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्यांमधला कच्चेपणा जाणार. मसाले परतून झालेले आहेत. यामध्ये बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो टाकायचा आहे. तर इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे.
टोमॅटोला लवकर पाणी सुटावं त्यासाठी यामध्ये मी मीठ टाकणार आहे. तर संपूर्ण खिचडीसाठी लागणारं मीठ मी एकाच वेळेस टाकून घेतलेलं आहे. टोमॅटो परतत असताना यामधले मसाले जळायला नको त्यासाठी याला कमी ते मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. मसाले थोडे देखील जळायला लागले असं वाटत असेल तर नंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. तर यामध्ये मी जवळपास अर्धी वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. थोडंसं पाणी टाकल्यामुळे मसाले जळत नाहीत आणि टोमॅटो सुद्धा लवकर मऊ पडते. एक ते दीड मिनिट टोमॅटो छान परतून घेतल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं. तर इथे मी अर्धा ग्लास एवढं पाणी यामध्ये परत टाकलेलं आहे. पाणी आणि मसाले छान एकत्र करून घ्यायचं आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता सर्व मसाल्यांनी मस्त तेल सोडलेलं आहे आणि सोबतच टोमॅटो सुद्धा मस्त मऊ झालेला आहे. नंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा त्याची साल काढून कापून घेतलेला आहे. बटाटा कापताना खूप जास्त बारीक कापायचा नाही. हा कापून घेतलेला बटाटा आपण यामध्ये टाकून घेऊ. नंतर एक प्लेट छोट्या आकाराच्या सोयाबीन वड्या घेतलेल्या आहेत. पाण्यामध्ये आधी थोडा वेळ भिजवून नंतर त्यामधलं पाणी पिळून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकायच्या. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटाटा आणि सोयाबीन वडीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बटाटा आणि सोयाबीन वड्या मसाल्यांमध्ये छान एकत्र करून घ्यायच्या आणि परत अर्धा ग्लास एवढं पाणी यामध्ये टाकायचं आहे. सोयाबीन वड्या मसाल्याचं पाणी शोषून घेतात. सर्व साहित्य छान एकत्र करून झालेलं आहे. आता यामध्ये तूप टाकायचं आहे. तर इथे मी एक चमचा तूप टाकलेला आहे. तुम्ही तूप सुद्धा तुमच्या आवडीनुसार थोडंसं जास्त टाकू शकता. नंतर इथे मी बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे. पालक सुद्धा तुम्ही बघू शकता खूप जास्त प्रमाणात यामध्ये टाकलेला आहे. पालकाची एक संपूर्ण जुडी मी यामध्ये टाकलेली आहे. किंवा तुम्ही जेवढा जास्त या खिचडीमध्ये पालक टाकणार तेवढीच खिचडी छान होते. नंतर कसुरी मेथी टाकायची आहे, तर ती या पद्धतीने चोळून टाकायची आणि परत सर्व छान एकत्र करून घ्यायचं. मसाला खिचडीसाठीचा मसाला तयार आहे. यामध्ये आधी धुवून घेतलेले तांदूळ आणि डाळ टाकायचे आहेत. सर्व डाळ तांदूळ टाकून झाल्यानंतर याला हलक्या हाताने एकत्र करून घ्यायचं. मीठ आपण आधीच टाकून घेतलेलं असल्यामुळे परत यामध्ये वेगळं मीठ टाकायची गरज नाही. मसाले आणि तांदूळ एकत्र करून झालेले आहेत. यामध्ये पाणी टाकून घेऊ. आपण जेवढे डाळ आणि तांदूळ घेतलेले आहेत त्याच्यात दुप्पट आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि मसाल्यामध्ये सुद्धा आपलं थोडंसं पाणी टाकलेलं असल्यामुळे यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही. तुम्हाला जर ही masala khichdi यापेक्षा थोडीशी पातळ हवी असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं जास्त टाकू शकता, पण हे परफेक्ट मेजरमेंट आहे. पाणी, मसाले आणि तांदूळ छान एकत्र करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून झाल्यानंतर मोठ्या आचेवरती एक शिट्टी आणि कमी ते मध्यम आचेवरती जवळपास बारा ते पंधरा मिनिट खिचडी शिजवून घ्यायची आहे.
इथे खिचडी मी शिजवून घेतलेली आहे. जेव्हा आपण कुकरचं झाकण उघडतो तेव्हा टाकलेला पालक, सोयाबीन वडी आणि थोडासा बटाटा हा खिचडीच्या वरती राहतो. वरती राहिलेलं पाणी आणि भाज्या खिचडीमध्ये छान एकत्र करून घ्यायचं. इथे मी आधीच ते एकत्र करून घेतलेलं आहे. इथे आपली गरमागरम मस्त चमचमीत अशी masala khichdi खाण्यासाठी तयार आहे. पालक आणि बटाटा या दोन भाज्यांमध्येच खिचडी तयार होते, नाहीतर masala khichdi म्हटलं की खूप साऱ्या भाज्या ह्या येतातच. तुम्ही याआधी अशी masala khichdi कधीच खाल्लेली नसेल, खाल्लेली काय अशी रेसिपी सुद्धा कधी बघितली नसेल. बनवायची पद्धत खूप वेगळी आहे आणि चवीला सुद्धा खूप अप्रतिम होते. ही खिचडी खायला बसल्यानंतर त्यावरती छान साजूक तूप टाकायचं आणि मस्त खिचडीचा आस्वाद घ्यायचा. मी सांगते म्हणून का होईना पण आज रात्री ही खिचडी तुमच्या घरी तुम्ही नक्की करून बघा. ही खिचडी खरंच एवढी चविष्ट बनते की याबरोबर तुम्हाला लोणचं, पापड किंवा कोशिंबीर काहीही लागत नाही. मग आजच घरी ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते न विसरता कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. सोबतच Radhika the royal taste या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. शेजारी बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपी सोबत.